केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड बसस्थानकाचे इ.स. 1964 दरम्यान बांधकाम झालेले आहे. त्याला 60 वर्षांचा कालावधी लोटला, तेव्हापासून आजतागायत बसस्थानकात प्रवाशांसाठी सार्वजनिक शौचालय उभारण्यात आले नव्हते. त्यामुळे महिला प्रवासी, महाविद्यालयीन तरुणींची गैरसोय होत होती. तर पुरुष मंडळी आडोसा पाहून प्रांतविधी करत असल्याने बसस्थानकात सर्वत्र दुर्गंधीच दुर्गंधी पसरलेली असे. शहागड वाळकेश्वर वासियांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयात तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे वारंवार व वेळोवेळी मागणी केली गेली. विभागीय कार्यालयाकडून नियम व जाचक अटी, तर लोकप्रतिनिधींनी केवळ आश्वासनांचे गाजर दाखवले. त्यामुळे 60 वर्षांपासून शहर बसस्थानकातील शौचालयाचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. अंबड तालुक्यातील शहागडचे सामाजिक कार्यकर्ते इम्रान पठाण, नजीर शहा, जमिरोद्दीन बागवान, पाथरवाला बुद्रुकचे शिवाजी मोरे यांनी आज शहागड बसस्थानकातील शौचालय बाबतचा प्रकार आणून दिला. सतीश घाटगे यांनी 25/15 अंतर्गत ग्रामविकास मंत्रालयाकडून शहागड बसस्थानकातील शौचालय बांधकामासाठी निधी मंजूर करून घेत शहागड बसस्थानकातील शौचालयाच्या बांधकामाचे उद्घाटन करत 30 सप्टेंबर सोमवारपासून सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे शहागड वाळकेश्वर वासीय व प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. तर शहागड वाळकेश्वर वासियांनी भाजपचे नेते सतीश घाटगे यांचे आभार मानले. यावेळी इम्रान पठाण, अशोक बोधे, राजू छल्लारे, अब्दुल रहमान कुरेशी, जमीर बागवान यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह Kayum Tamboli, bureau report, Chaufher Maharashtra.
ग्रामीण भागातील ground report, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.